महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने व अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टव्या वरिष्ठ माती व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान वाडिया पार्क मैदान अहिल्यानगर येथे होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी हो होणार आहेत या स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून स्पर्धेदरम्यान आठशे पन्नास ते नऊशे कुस्त्या होणार आहेत या स्पर्धेसाठी शंभर पंच व ऐंशी पदाधिकारी असणार आहेत या स्पर्धेत महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे सिकंदर शेख हर्षवर्धन सदगीर बाला रफिक शेख महेंद्र गायकवाड पृथ्वीराज मोहळ वेताळ शेळके माऊली कोकाटे शुभम शिंदनाळ सुदर्शन कोतकर माऊली जमदाडे हे प्रमुख आकर्षण असणार आहे स्पर्धेच्या उद्घाटन व बक्षीस वितरण समारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजितदादा पवार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहळ क्रीडामंत्री मंत्री दत्तात्रय भरणे भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंगचं आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तळस उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस चे नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दो दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या मोठ्या प्रमाणामध्ये अहमदनगर जिल्हा परिषद पण होणार आहे आणि अगदी संबंध महाराष्ट्राच्या कोणा जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारी मल्ल असतील त्यांचे मार्गदर्शक वस्त्र असतील सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे त्याच्याकरता आमचा संपूर्ण अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यात आमचे सगळे परिवहन मंडळी असतील या स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे आणि या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये उत्तम कशा होतील चांगल्या कशा होतील दर्जा कशा होतील हाच प्रामाणिकपणाने प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधलं केला जाईल या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल असं नियोजन केलं आहे आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील येणाऱ्या परिवहन मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा ह्या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणा प्रयत्न राहणार आहे आणि उत्तम अशी प्रकारची बक्षिस या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने के केला आहे त्याच्यामध्ये के देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलं की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे ते देखील आम्ही पुढच्या रथामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पायलमाला काय दिलं जाणार आहे राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगिरी संघाच्या वतीने या शहराचे भाग्यविद्यार्थी आमदार संग्राम अरुण काका जगताप यांच्या सहकार्याने आपल्या शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे या कुस्तीचं प्रमुख आकर्षण जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत शिवराज शिकं, राक्ष असतील सिकंदर शेख असल हर्ष हर्ष हर्षवर्धन हर्षल सदगीर असल महेंद्र गायकवाड असतील मोहोळ असेल शि शी, शिंग शी, शिंगाडे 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 असतील शी, हे आपल्या या मराठीच्या श्री स्पर्धेसाठी प्रमुख अशा आकर्षण असणार आहे आणि ही स्पर्धा इथून पाठीमागे कधी अशी झालेली नाही अशा पद्धतीची आम्ही तयारी करणार आहोत